मंडळी, राजकारणात काही निवडणुका फक्त सत्ता मिळवण्यासाठी लढल्या जातात, पण काही निवडणुका सत्ता टिकवण्यासाठी, भविष्य घडवण्यासाठी आणि विरोधकांना मात देण्यासाठी लढल्या जातात. आणि अशाच स्फोटक निवडणुकीचा रणसंग्राम सुरू होतोय अहिल्यानगर जिल्हा परिषदेमध्ये, जिथं फक्त सत्ता नव्हे तर अनेक दिग्गज नेत्यांचा राजकीय अस्तित्व पणाला लागलंय. एकाच जिल्ह्यात विखे-थोरात, शिंदे-पवार, लंके-कर्डिले यांच्यात जबराट टक्कर होणार आहे आणि त्यात भर म्हणजे संजय राऊतांनी केलेला तब्बल चारशे कोटींच्या घोटाळ्याचा आरोप. तर खरंच या साऱ्या राजकारणामागे कोणता मोठा गेम सुरू आहे, कुणाची झोप उडणार आहे आणि कोणाचा मोहरा भाजपच्या महायंत्रणेमध्ये फिट होणार आहे, या संपूर्ण राजकीय पटावर नजर टाकूया. अहिल्यानगरमध्ये झेडपीच्या निवडणुकांचं वारं कसं घोंगावतंय हे पाहूयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आणि संपूर्ण राजकारण उकळायला लागलंय. साडेतीन वर्षांच्या प्रशासकीय राजवटीनंतर आता पुन्हा एकदा झेडपीचा राजकीय आखाडा रंगणार आहे आणि विशेष म्हणजे या निवडणुकीत एवढी प्रचंड ताकद पणाला लागलेली आहे की विखे पाटील, बाळासाहेब थोरात, राम शिंदे, रोहित पवार, शिवाजी कर्डिले, नीलेश लंके हे सगळे आपापली झोप हरवून बसले आहेत. कारण ही निवडणूक फक्त झेडपी पुरती मर्यादित नाही. झेडपी म्हणजे स्थानिक राजकारणाचा मेरू, जिथून पुढं आमदार, खासदार, मंत्री आणि मुख्यमंत्री सुद्धा घडतात. आणि म्हणूनच ही फक्त निवडणूक नाही तर कसोटी आहे अस्तित्वाची, वर्चस्वाची आणि राजकीय भविष्याची. संगमनेरमध्ये थोरात विरुद्ध विखे हे ऐतिहासिक रिंगण पुन्हा सजलंय. विखेंनी संगमनेरमधील सत्ता उलथवून फेकल्यावर आता अमोल खताळ पुढं सरसावले आहेत. पण थोरात यांनी पराभवानंतर एकही दिवस विश्रांती न घेता बैठकी घेतल्या आहेत. त्यामुळे इथं पुन्हा एक घमासान होणार हे नक्की. कर्जत जामखेडमध्ये चित्र आणखी स्फोटक आहे. इथं शिंदे विरुद्ध रोहित पवार यांची जुंपणार आहे. राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती असले तरी रोहित पवारांना अजितदादांचं अप्रत्यक्ष समर्थन आहे का, की ajit pawar दुसऱ्याच कोणाला बळ देतील? कारण या मतदारसंघातील बाजार समित्या, दूध संघ, नगरपालिका अशी एकामागून एक सत्ता पवारांच्या हातातून गेली आहे आणि ती शिंदेच्या बाजूला सरकती आहे. त्यामुळं रोहित पवार यांच्यासाठी ही लढत म्हणजे सर्वस्व पणाला लावून लढायची वेळ आहे. नगर तालुक्यात कर्डिले, तनपुरे आणि नीलेश लंके यांच्यात त्रिसूत्री संघर्ष तयार होतोय. इथल्या गटांची फेररचना झाल्यामुळं गावांची नव्यानं विभागणी झाली आहे. प्राजक्त तनपुरेंचा आत्मविश्वास वाढला आहे, कारण त्यांनी सहकारी कारखान्यांवर वर्चस्व मिळवलंय. पण कर्डिले यांना त्यांचे जावई संग्राम जगताप यांचं बळ मिळू शकतं. दुसरीकडे खासदार लंके यांचं इथंही मोठं वर्चस्व आहे. शिवाय त्यांच्या पत्नी राणी लंके याही झेडपीच्या मैदानात उतरतील का, हा सुद्धा एक मोठा राजकीय संकेत देणारा क्षण असेल.
दरम्यान संपूर्ण जिल्हा परिषद रचना, गटगणांची विभागणी यावर राजकीय खेळी सुरू झाली आहे. कुठे गट वाढले, कुठे कमी झाले, त्यानुसार विरोधकांची गणितं बिघडवली जात आहेत. कर्जत जामखेडमध्ये गट वाढल्यामुळं भाजपचा फटका बसतो का की राष्ट्रवादीचे बालेकिल्ले पुन्हा जागे होतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. राज्यभरात महायुतीचं सरकार असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हिंदुत्व, इन्कमिंग वगैरे मुद्दे फारसे चालत नाहीत, कारण इथं काम केलं की मतं हा सरळ हिशोब असतो आणि म्हणूनच अनेक इन्कमिंग नेत्यांचं पाय इथं उडणार आहेत असं जाणकारांचं मत आहे. पण या साऱ्या राजकीय रिंगणाच्या पलीकडे एक मुद्दा अधिकच गडद होऊन उभा राहतो आणि तो म्हणजे भ्रष्टाचाराचा. चारशे कोटींचा रस्ते घोटाळा हा आरोप संजय राऊतांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून केला आहे. महापालिकेतील अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी आणि महायुतीच्या नेत्यांच्या वरदहस्तानं बनावट प्रमाणपत्र, खोट्या सह्या, बनावट लेटर हेड वापरून हा घोटाळा केल्याचा दावा आहे. विशेष म्हणजे यात महापौर, पदाधिकारी, आमदारांचे कार्यकर्ते आणि अधिकारी सगळ्यांचा सहभाग असल्याचं म्हणण्यात येत आहे. आणि या सगळ्यात धक्कादायक म्हणजे संजय राऊतांनी थेट संग्राम जगतापांचं नाव घेतलंय, जे खुद्द महायुतीचे आमदार आहेत. जर हे आरोप सिद्ध झाले तर जिल्ह्यातील संपूर्ण राजकीय समीकरण उलथलं जाऊ शकतं. शिवाय किरण काळे यांनी याची तक्रार आधीच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेही केली होती, तरी ती दाबली गेली असं राऊत म्हणतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट स्पष्ट आहे, झेडपी निवडणुकीसाठी मैदान फक्त तयार झालं नाही तर खेळीही सुरू झाली आहे. आता कोण किती डावपेच रचतो, कोण कुणाला पाठिंबा देतो, कुणावर गुन्हे दाखल होतात आणि कोणाचं भवितव्य अधांतरी राहतं हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईलच. पण खरी मजा तर तिथंच आहे. या निवडणुकीत सत्ता कोणाच्या हाती जाते हे जरी महत्त्वाचं असलं तरी कोण कुणाला उघडपणे पाठिंबा देतो, कोण कुणाला गुप्तपणे घडवतो आणि कोण कुणाच्या घोटाळ्यावर पडदा टाकतो हाच खरा ट्विस्ट आहे. कारण इथं मतं जितकी लोकांच्या हातात आहेत तितकीच सीबीआय, ईडीच्या फाईल्सही बऱ्याच जणांच्या टेबलावर आहेत. आता बघायचं इतकंच की यंदाच्या झेडपीत कोण सत्तेवर येणार, कोण जेलवर जाईल आणि कोणाचं राजकीय करिअर झेडपीच्या पायऱ्यांवरून थेट वर चढणार. तुम्हाला काय वाटतं? उत्तर महाराष्ट्राचा महत्त्वाचा भाग असणाऱ्या अहिल्यानगरमध्ये झेडपीवर कोण वर्चस्व मिळवणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.